एकेकाळी गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसह एका गावात उपदेश देण्यासाठी गेले. त्यांची कीर्ती ऐकून अनेक लोक त्यांना ऐकायला आले. पण त्यात एक माणूस मात्र खूप नाराज होता. त्याला बुद्धांची शिकवण चुकीची वाटत होती. तो बुद्धांकडे जाऊन मोठ्या रागाने म्हणाला, तुम्ही चुकीच्या गोष्टी शिकवत आहात, तुम्ही फसवणूक करत आहात. बुद्धांनी त्याच्याकडे शांतपणे पाहिले आणि स्मित हास्य केले. त्या व्यक्तीचा राग अधिकच वाढला. तो मोठ्याने ओरडू लागला, मी तुमचा अपमान करतोय, तुम्ही काहीच प्रत्युत्तर का देत नाही? बुद्ध शांतपणे म्हणाले, समजा कोणी तुम्हाला एखादी भेटवस्तू दिली आणि ती तुम्ही स्वीकारलीच नाही, तर ती भेटवस्तू कुणाकडे राहील? तो माणूस म्हणाला, माझ्याकडे नाही राहणार, ज्याने दिली त्याच्याचकडे राहील. बुद्ध हसत म्हणाले, बरोबर. तसेच जर कोणी माझ्यावर राग काढला पण मी तो स्वीकारलाच नाही, तर तो राग माझ्यावर परिणाम करू शकत नाही, तर तो ज्याच्या मनात आहे त्याच्याच मनात राहतो. हे ऐकून मात्र माणूस निशब्द झाला. त्याला बुद्धांच्या शिकवणीचा खरा अर्थ समजला. त्याने बुद्धांना नमस्कार केला आणि त्यांचा शिष्य झाला. तर या कथेवरून आपण काय बोध घेऊ शकतो? आपल्याला कोण काय बोलले याकडे लक्ष न देता स्वतःला शांत ठेवणे, दुसऱ्याच्या रागाने, अपमानाने किंवा टोमण्यांनी आपण अस्वस्थ होऊ नये. आपणच आपल्या मनाचा स्वामी आहोत.